तर गुड मॉर्निंग, कसे तुम्ही सगळे आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आता आज आम्ही चाललोय बदलापूरला. म्हणजे बदलापूरला आमची बहीण आहे, तिची इथं जत्रा आहे मुलगावची. तर तिने बोलवले आम्हाला, आम्ही वस्तीलाच चाललो. ही माझ्या इथं काल आलती, म्हणजे हिला जवळ पडतो ना म्हणून. तर आता आम्ही प्लॅटफॉर्मवर आहे आणि इथूनच ब्लॉग स्टार्ट केलाय. तर बघू आता मुलगावची जत्रा आहे, भरपूर अशी जत्रा भरते. इकडे ही दोघं बसले आणि यो आरुष. आता डोंबिवलीला आहे, बदलापूरचीच वाट बघतोय आम्ही ट्रेनची. तर चला आता डायरेक्ट बदलापूरमध्येच भेटू. तर ही बघा कशी गाडीत बसलेले आरुष ट्रेन मध्ये. आल्या आल्या इथं मोबाईल दाबते, स्वतःचा तर मोबाईल गेलाय खड्ड्यात. हे बघ आल्या आल्या खेळायला लागला आरुष. ना आलोय आणि मस्त बसलो इथं. ही झोपलेली, हिला झोपेतून उठवलं आम्ही आणि मस्त जेवलो. हिने मस्त जेवायला बनवलेला आम्हाला. आणि आता संध्याकाळी आम्ही फिर इथं जाऊ जत्रेत.
ब्लॉग बनवायला घेतलाय ना?
हम्म ना बघू संध्याकाळी काय जेवण असं तो पण तुम्हाला दाखवेन मी.
जेवण
रेसिपीचा पण वेगळं दाखवेन. इथं आम्हाला खायचाच सुचतो, म्हणजे बाकी काय नसलं तरी चालेल.
आता हे आणली बिर्याणी आणली, त्याचा तरी फोटो नाही काढलं.
हा असं बसले इथं ना पोऱ्या बघा. हे जा असं आमच्या घरी पण आलं रिमोट आपट, ह्या आपट, त्या आपट.
बटन दाबत बसलाय.
त्यांच्या त्यांच्या घरी कसा तुटला गेला तर त्यांचा बापू काढून देतो. आमचं तसं नाही होता ना.
टीव्ही चालू केली त्यांनी.
नाचा बजाव. हे बघ जत्रा आता चालू झाली आमची. जत्रा उद्या आहे.
हे देखो, बहिणीने मला गिफ्ट आणलंय. हे बघा, माझ्या बहिणीने लाडक्या तिला लिस्ट किती सांगितलेले आहे, तर तिने मला गिफ्ट आणले. तर या बघ, घे.
हम्म.
भारी आहेत ना, मला जाम पटल्या. तुला काय ग पटत सांगते, हिला काय पटत?
मला तुमच्या तर राहायला पटत.
आमच्या साजिनी कप आणून ठेवले जत्रा आहे ना, जत्रेला बोलायला आले ना.
काकी ना
बंगल्याचा धोका ग राधा, उठ बंगल्याचा धोका ग.
ए कुठला बंगल्याचा?
या
भूत बंगल्याचा.
बंगल्याचा धोका ग बाई, बंगल्याचा धोका. पोरी बसल्या
मला
मावशीने चाय आणि लाग, मावशीने चाय आणि बटर घालायला इसरली ग, बटर आणायला इसरली.
इकडं बघ.
भाषातला प्यायचा नाही मोबाईल घेऊन बसले, मोबाईल घेऊन बसले. लागली पोराच्या प्यायला मावशीने आणला चहा, चहा, चहा.
चहा आणले इकडं.
बाई.
आता मस्त आलो, जेवलो, झोपलो. इकडे हिचा गाणं चालू आहे वेगळाच. आणि आता मस्त चहा पिऊ आणि मग नंतर जाऊ आम्ही जत्रात फिरायला, कारण उद्या पण भरपूर गर्दी असेल ना, मग आजच जाऊन येऊ. बोल गाणी मग रे. उच बंगल्याचा.
कॉपीराईट नको, चल.
तर आता आम्ही आलो ना, आम्ही आलो आलो ना, ही जवळची पाहुणी लगेच धावतच आली. हिला काय करमलंच नाही बघा. ही बघा लगेच आली. आता ही जवळच आहे ना, रातचे यायचा होता ना हिनी, तर हिला पण झोप लागली नाही, तर लगेच पाहुणे आली.
तिला चहा प्यायचा होता.
हा काय बोलते, काय बोलते?
ती बोलते तुम्ही आल्यावर आम्हाला कशी झोप लागेल, मला कशी झोप लागेल.
नाही बघा लगेच चहा प्यायला बसली. आवरा बटारी खाईल. आता सारीने आणल्या दोन दिवसासाठी, पण ही बाई एक दिवसानच खपवल.
दोन ना दहा दिवस.
आवरी माणसा नाही का सारे.
खाली पण एक दिवसात आम्ही काय काय खाऊ, तिने काय खायला आणलं.
आमच्या मेवण्यासनी रास खायला आणले आम्हाला. बघा चहा पिले, मस्त बसले. आता व्हिडिओ चालू झाला. तर चहा पिले ना, मस्त बसलोय आम्ही. आणि बाजूला जत्रा भरल्या, म्हणजे दोन मिनिटावर पण नाही, एक मिनिटावर दिसतात. आम्ही दाखवते. हे बघा
डायरेक्ट सरळ
जत्रा नाही हो, खंडोबाचा मंदिर.
ना मंदिर दाखव खंडोबाचं.
हे बघा इथून स्टार्ट होते, इथूनच भरले. किती अंतर आहे बघा इथून इथं. नाही हो जत्रेवाला खेळतोय ना.
जत्रेला जायचं का?
इडली खातोय.
जत्राला नाही जायचं, आम जायचं.
नाही जायचं.
पप्पांनी पैसे किती दिलेत तुला? पप्पांनी पैसे
तुला किती दिलेत? तुला किती आणल्यात सांग.
मी ना हजार रुपये आणलेत, मला नको जास्त काय.
जत्राला मंदिर पण मस्त जवळ आहे. एकदा मंदिरावर पण जाऊ हं.
काय
तर आता आमची मस्त तयारी झाली जत्रेला जायची, कारण जेवण पण बनवायचं आहे ना, म्हणून आम्ही लवकर जत्रेला चाललोय. बघा जत्रा मागच आहे बघा, जवळच आहे.
हो चला खाली उतरा.
मस्त फिरतो. हिची फुल शॉपिंग होणार आहे जत्रेला, नाही का?
अरे हे नीट कर ना पैसा भाई नाही बरोबर चालू आहे, चला.
पैसा बोलता आहे. यो बघा आरुष.
हाय इकडे बघ, हात कर हाय. हो
तर चला आता जत्रेला जाऊ. आता अशी मांडा मांडी झाली.
नाही, आता आम्हाला शॉपिंग पण करून देणार आहे सगळी.
जत्राला आले.
मग रे बोल, भांडी लो भांडी काय घ्यायचंय? बघा, आमच्या पाहुण्या आल्या, आमच्या जत्रेला आल्या या.
पडलेला गावात आतमधी
ही एक तर ती बघा, ती पळाली बघा, लपलेली. जा तिला दाखव बोलून.
शालेवरती अंगणवाडी. बघू कुठलं तीस तीस रुपये,
बघाय ना ते.
काय काय
तीस तीस रुपये नेकलेस.
मी नाही आलो या घेतात.
हे नेकलेस घेत
का पडतील नाही तर तीस रुपयाला
नाही सांगितलं तिने मातीवर.
मातीवरती नको मग
ते बारबीची घे ना वापरायला.
तुझा नाही काढत अगं तू. ही पलाते नुसती, हिला वाटतं माझा व्हिडिओ काढते.
जसे बघ
अरे हो, भारी वाटते सारे, मला पण पटला.
जावा रिटर्न जो तो घेतलेला तो रिटर्न करून
बघ ये बघ तुला पण नको येऊ नको.
इथं नुसतं हार घ्यायला लावल्यात, इथं पण दोन घेतल्यात, डबल घ्यायला लावले.
या.
हात जोडतो.
बाप्पा शुभ दे मला, लवकर मोठा होऊ दे.
आम्हाला आम्हाला खूप सारं खाऊ दे.
दुसरं काही मागतच नाही.
खायला दे. सोडा. काय सूप दे.
शिवशंभूच अवतार, देवा तूच मल्हार, भैरवनाथाच अवतार, देवा तूच मल्हार. उधली तो देवा भंडार, करुणी तुझा जागर, वाजवी तो देवा संबळ, मांडुनी तुझा गोंधळ. शिवशंभूच अवतार, देवा तूच भैरवनाथाच अवतार देवा तूच.
असती बाबू.
हे बघा, नवऱ्याला पाटावर बसवायला लावले. वरमय पाटावर नवरा बघले गाणं बघ.
लागल त्याच्या पाठीमागं बसायला.
हा,
मला
आरुष नवरा पाटावर बसलाय. आरुष दया करवल्या. ही आपटीची करवली, ही मुलगावची. ही कुठला गाव?
नेरल.
नेरलची.
त्या पण आल्या.
या जवळच्याच आहेत.
दे मग, दे जाते, देता जा घेऊन.
आता परशी घ्यायला लावल्यात हिनी. पैसे जास्त आहेत ना, ठेवायला जागा नाही म्हणून.
बरोबर.
बरोबर बोलते नाही? हिने पण परशी घ्यायला लावल्यात. दोघी चालल्यात महाबळेश्वरला धीमी धीमी. नाही बघ, दुबईला, दुबईला नको पाठवू.
दुबई.
यो दे ना मला कल्ला.
हे बघ,
जास्त झाला ना.
हे बघ, याच्या आता भांडणं पण चालल्यात. हे बघ, भांडणं चालल्यात.
घे बरी आपलं मस्त वाटतो
ही भाचीस
दे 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 दे.
राग. किती एवढं पैशाचं?
खेळ. थांब, सोड आता हात. बघू खेळतोय का. सोड, पडू दे, लागणार नाही. का केला नाही खेळला तो?
आरुषने आता फोर व्हीलर घेतली आहे.
नको. ये मला मार खाऊ.
ही गेम खेळतोय.
पहिले हि- हि- हिचा काढ, हिचा काढ जा.
हा, पहिले ही खेळेल, मग ही खेळेल. मागच्या वेळेस हिला शंभर रुपये भेटलेले मम्मीला.
आता हिची बारी.
आता हिला बघू काय भाई कशी खेळते.
दोनशे मध्ये टाकायचं. ऐ. काय रे पुसका.
आता मम्मी बघू
काढ काढ.
आई
ओ.
दे रशा तू एक इकडं मला.
शेवटची मी बाकी ना.
हिला दे परीला.
ही का करणार आहे?
चालीस लो ना, और एक खेलता है. चालीस लो, दो और एक चालीस बरोबर आहे.
बघू टाक.
हे बघ.
हाय, वीस मध्ये गेला.
ए, शंभर शंभर गेला. नाही गेला गया मतलब गया.
गया गया.
नहीं नहीं, अरे रहा मतलब गया, अभी पूरा रहा है.
पूरा जाएगा देखो, इसमें भी लिखा है पूरा बैठ। नहीं नहीं, पूरा बैठना चाहिए तभी। ये इधर भी लिखा हुआ है, पूरा बैठेगा एकदम अंदर रहेगा तभी मिलेगा.
बसले ना वरती, उठलेच नाही सारे.
नहीं, पूरा अंदर बैठने तभी.
गाईस, तुम्हीच सांगा आता, गेलता का नाही?
मग पुरा बसलाय. शंभर झाले हा सारे एकशे वीस.
नहीं नहीं, पूरा बैठले हैं, ऐसे बैठले हैं पूरा तभी.
अरे बैठा है.
नहीं नहीं बैठे.
तुम तो भाई
असा ठीक है, ये नहीं मैं मानूंगी, ये नहीं मानूंगी, वो बरोबर है.
नहीं पूरा बैठ, नहीं पूरा बैठले तभी मिलेगा.
टाक तू, तुझी एकच आहे परीस. टाक दोनशे वर, टाक दोनशे वर.
आता आता नाही का?
गेली.
नहीं, पूरा
तो हसतोय बाई.
आता नाही मी आता नाही, मगाशी बरोबर बसलेला ना.
हे हे बाई, तुम
आता नाही सारे, आता नव्हता यो, ये सोका बरोबर बैठा था.
नहीं नहीं, पूरा बैठले तभी मिलेगा.
टाक परी,
पता चलेगा तुमको बाद.
तू टाक ना पहिलं दोनशे ला.
टाक ना.
हे पण नाही मानत. चल देश.
तूच खेळ, मला काय.
छह बॉल का नहीं, पूरा प्लस करना पड़ेगा. प्लस नंबर उसमें कोई भी तो उस नंबर गिफ्ट आएगा.
नाही जाणार, तू खेळ.
घे तू घे.
नाही, तू खेळ, मला नको, तू खेळ.
थांब, किती नंबरच क तो किचन कितीचा आहे?
किती झालं?
नको खेळा, चला.
परत टाकायचा गेला नाही.
तर आताच आम्ही जत्रेतून आलोय आणि इथं बघा काय आणलंय.
किती सांगितलं विशाल? ऐ, फोडू नको.
पाणीपुरीचा बेत केलाय. हे बघ, सगळी बसल्या पाणीपुरी खायला.
धर. अंशू, चमचा घे.
चला, भारी फोन भेटला.
तू मागची मागितले ना, आम्हाला भरवून दे, आम्ही पटापटा खातो.
दीदी, तो मला भरायचे. अरे, एक डिश घे ना, डिश मध्ये दे आता.
हे बघ, पाणीपुरी हिनी चार प्लेट खाल्लं.
मग
चार प्लेट म्हणजे एका प्लेट मध्ये पाच पाच. हिनी दोन प्लेट खाल्लं. आम्ही अजून काहीच खाल्ला नाही. आम्ही बसलोय. ही बघ कादर बकरी बघा ही.
हा, दोनशे रुपये
ही कादर बकरी.
रश्या, तुझ्या याच्यातून लावा ना फोन. नवरा पण नाही खाणार, नवऱ्याने पाणी घ्यायला सांगितलं.
ही बघ, मम्मीने दहा प्लेट खाल्ल्या, हिनी पाचशे प्लेट खाल्ल्या.
पण तुझी प्लेट दे ना.
हिनी तर बाबा, हिनी तर दहा करोड.
नाही, दोन प्लेट.
नाही,
मी एक पण नाही
एवढी माफी करा, पुढच्या माझी सुनाला मी पोऱ्याला नक्की पाठवीन.
म्हणून एवढा खाते का?
कांदा काय आहे मग?
मी तर एक एकच खाल्ली.
पुष्पाचे पोऱ्याचा साखरपुडा आहे आणि सकाळच्या वजन मी पापड करायला घेतले ना.
तिकडून जा.
यांची पाणीपुरीची पुऱ्या खपल्या तरी यांची चुंबरी चालले. ही बाई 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 बाई, हिने ती चार प्लेट खाल्ल्या.
तू काय किती खाल्ल्या?
किती दोन तीनच ठेवल्यात.
आहेत ना, बस झाले.
दीदी तुम्ही किती खाल्ल्या? तुला नाही माहिती, तुला कसं माहित होईल? पोट भरला ना पण? हा
हो ग.
पोट भरला का तुझा का?
नाही ग.
ओय
अरे जा ना तू, तुला काय?
हिला हिला विचारते.
तर आता पाणीपुरी खाल्ली, आमच्या भाऊजी फुल आमची सोय केले ना. आता इकडं बघा, उद्या पण आम्ही खाऊ, आज पण.
काय आहे पाव?
हो बस, दोन दोनच ते सारे. हे बघा मस्त मटण, ह्यो गावठी कोंबडा, दोन कोंबडा आणल्यात आहे. नाही इथं काय बाबा, इथं चट सुटली बघूनच.
एकदा धुते.
ते नंतर तर गावठी कोंबडा घेतलाय चुलीवर बनवायला, म्हणजे चुलीवरचा स्पेशल चुलीवरचा आम्हाला खायचा आहे.
इकडं चुलीन घातलाय मटण, मटण घातलंय, कांदा परतवायला. इकडं चालू आहे खोबरा पिसाचं काम, वाटणाची तयारी जिवारी.
पण पंधरा मिनिटं झाली चूल काय बाईची पेटत नाही. पेटल म्हणजे
थंडी आहे खूप म्हणून
यू
हा काय होतं,
चुलीला थंडी खूप आहे म्हणून चूल पेटत नाही. तिला पण थंडी आली.
डोलं फुटलं.
दाखवते तुम्हाला
बघा कांदा मस्त परतवतो,
नाही, चुकला चुकला.
पण पक पण पक्क्या ह्याच्याने पण असं होतं, मोतीबिंदू होतो म्हणजे पहिले.
डोलं फुटलं.
चेंडू फेकत आहे युग भंडारी, युग भंडारी बॉय.
सगळ्या इथं पडला खाली.
थोडासा सारे पाणी टाकायला पाहिजे होता.
नाही टाकते ना आई, हान तांब्यात जरा पाणी.
नाही करपल ना खाली मसाला.
ये तू तू भी लगेच
आई तांब्यात पाणी आणि
काय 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 तो कुडी
आई तांब्यात पाणी आण ना.
आउट आउट आउट, लगेच समजतं आउट केलं.
हा
आता यो बॉल आधी.
मम्मी, पाण्यातून मुंग्या येत होत्या.
थांब थांब जरा, गेले असतील ऍक्वागार्ड मध्ये मुंग्या लागली वाटत.
का
पण ऍक्वागार्ड मध्ये कसं जातं?
नाही गेल्या आता आम्ही ते दोन तीन वेळा केला गेल्या.
थोडासा
नाही या नाही, मी ना इथला आणला भांड्यातून.
हंड्रेडला.
अगं वरती झाकण ठेवायचा होता.
थांब ग जरा.
यांनी याची हिची बॅग आणले, तो बोलतो बाय तू जा, तुझा पोरे आलीसा त्रास देतो.
मी ही जत्रेतून बॅग आणली, मस्त वाटते का?
नाही, मस्त नाही वाटत.
नाही, एकदम भंगार वाटते.
हा
मला कलर जो आवडतो तो तिने
यू बोल हिला जा जा बोल जा.
मोनिका मावशीची भारी आहे उलटून हिच्यापेक्षा.
हा ना.
हिने काय भंगार.
हा काय बोलतोय?
मी चालली मुंबईला, अशी मंगल मावशी बोलेल.
हिच्या वाले.
मोय मोय कर युग, युग कसं करतो युग, युग कसा मोय मोय
मला असं घ्यायच्या हातानं.
असं वाटतं ना या आईला घ्यायचे.
करतो दाखव.
ही बघ
कर मोय मोय.
तू का आला आता?
इथं कामाची बाई काम करते.
हे बघा.
बस तिथं खाली
आणि या सगळ्या बसल्या.
हम्म
काय नाही ठेव, चल
नाही ह्यो नुसता वाकरतो, कुठं काय खायला भेटतो.
दे चल परस. यो नाही ना टाकला, टाकला ढक्कल
अरे
यो खालू खाली कोण आहे?
आतमध्ये.
इकडे.
मम्मी आता जेवायला बनवते, जे की मम्मीला काय चुलीवरचा काय माहिती येतं का नाही.
बाबा डोला फुटला मम्मीचा.
मम्मीचे डोले फुटले. तो बाबा.
या आपलं काम नाही चुलीवरचा, पण हे नाही होत.
बुवाला बुवाला
सारे पाणी टाकू का याच्यात?
काय? हो हो, तो वरचा टाक ना.
ना दुसरं टाक.
दुसरा देतो.
सेम नील दिसतो रे अंशू हा.
चमचा.
चमचा काढ ना.
यो वेगळीच व्हिडिओ काढली आणि नीट नाही काढली. डोळ्यात एवढा
डोळ्यांना पाणी आलं.
चुलीवरचा आपलं काम नाही बाबा. यांनी कशी काढली? वाजव.
ह्यो तर वेगळाच चेहरा घेऊन
यो एक वेगळा सॉंग पाहिजे. तर जेवलो आम्ही आणि तुम्हाला बा- आणि भरपूर इथं थंडी आहे ना. बाहेरचं दाखवते, आवाज इथंच येतो बघा. हे बघा, इथूनच जत्रा स्टार्ट होते आणि कार्यक्रम पण आहेत आज. नाही मंदिर नाच.
नको ग. मॅच वरती नको.
कवरा भारी वाटत ना. हो ग, लाईटी कधी लावली मी?
ती बसले ना नीट, ती बसली तसं तो पाडला बॉम्ब बॉम्ब करायला लागला.
बघ ना.
तो तरी किती वजनचे पण.
तरी बस.
एका बाजूला ज्येष्ठ नागरिकत्व, दुसऱ्या बाजूला आहे बालिश वय. एका बाजूला पैसा आहे, एका बाजूला दाब, एका बाजूला नाम आहे, एका बाजूला गर्वाचा भुगा आहे, एका बाजूला आहे नम्र झाले भूताचे लेखून दिल्या. गोष्ट आहे, आज भांडणं होतात घराघरात. तुमचा आला.
तुझा बोल. ए यो इकडं, यो इकडं.
हिरण्यकश्यप महाराज की जय! हिरण्यकश्यप महाराज की जय! हिरण्यकश्यप महाराज की जय! महाराज
आईस्क्रीम घ्यायला गेलो.
बोल महाराज, भक्त बालकाला कडे मटर करून आलेले आहे.
आतापर्यंत तो मृत्युमुखी पडला असेल ना?
हो महाराज.
किती मूर्ख असेल तो मुलगा. ज्याच्या कुलात असला मुलगा जन्माला आला तर त्या कुलाचा नाश होईल. असला मुलगा कुणाच्या कुलात जन्माला येऊ नये. माजलेल्या हत्तीच्या पायाखाली दिला तरी तो वाचला. उकळत्या तेलाच्या कढईत सोडला तरी सुद्धा वाचला. किती मूर्ख असेल. माझी.
तर गुड मॉर्निंग.
लागली भाजी.
आणि आहे हा दुसरा दिवस मुलगावचा. आम्ही मुलगावला बदलापूरला. आणि आता सकाळ झाले. काल मस्त जेवलो. काल आम्हाला एक वाजला झोपायला, एवढ्या बाता बाता मारा जेवणाचा नाही काढला. जाऊ दे. जेवणाला मटण होता, लॉलीपॉप आणलं भाऊजी आम्हाला ना. ही बघा काय सांगते. हा
लॉलीपॉप.
तुम्ही किती खाल्ल्या गावठी कोंबडा?
मी पाच सहा पीस खाल्ले.
ना इथं जाम पीस खाल्लं ना, दोन भाकरी खाल्ल्या, ढीग भरा भात खाल्ला.
बाबा
भात किती खाल्ला
भात एवढा खाल्ला नाही, भाकर खाल्ली. आता आता पो चात
ना?
नपातात बोलू नका बहिणीची.
मस्त पोली खाल्ली.
आता काय खाल्लं? आता सकाळी काय खाल्लं सांग?
चात मस्त पोली खाल्ली.
हा
नको.
चार चार पोळ्या खाल्ल्या हिने, चार.
नाही, हिला काय काय पाहिजे हिला देते, नाही तर बोलाल बाबा मुलगावला बहिणीच्या इथं गेलो ना तिने काहीच खायला ना घातला.
हम्म. नाही ब मी पण ही दुसरी पोली आहे माझी, खातोय.
पोल्या मी नाही केला, आईने आणलं सांग.
सांगते ना. आताच मस्त नाश्ता केला, पोळ्या. परत भाऊजी मुलगावचा वडापाव पण आणणार आहे, पण आम्ही बोललो नको, एवढा खाल्लाय. हे बघा आईने बनवून आणलेल्या पोळ्या, बऱ्याच आणलेल्या खपल्या.
किती आणलं सांग?
रातपासून आम्ही खात होतो,
पंचवीस.
रातपासून खात होतो. तीस होत्या, तीस पोळ्या
बाबा याचा भाऊजी
ई आणि याने तर जामच खाल्ल्या.
ना. भाऊजी पण मुलगाचा वडापाव फेमस आहे ना इकडं, तू सगळ्यांना माहीतच आहे. तो पण आणणार आहे, पण नंतर खाऊ आम्ही.
हिने तर जामच खाल्ले पुरणपोळ्या.
तिने तीन पुरणपोळ्या खाल्ल्या.
थांब
नी नी किती खाल्ल्या? पाच.
हिने दोन पुरणपोळ्या खाल्ल्या, मी तीन खाल्ल्या नाही, हिने पाच खाल्ल्या ना तुम्ही सहा खाल्ल्या खोट्या.
तुम्ही तुम्ही वीस खाल्ल्या, मी तर एक पण नाही खाल्ली.
जा ठेव. आता अंबरनाथची पण ही पाहुणी आलेली आहे वांद्र्या पाड्याची. ही बघा, बघा इकडं
आताच आली. खायलाच बी लागले
आल्या आल्या बघा खायला बी लागलंय.
याला कसले आजीच नाही बघ बोलेल ती आजीच वाशी इथली वडवली इथली कांसूची.
ही पडल्याची, हिला नाही थंडा दिला अजून.
मी कालच खाल्लोय, मी थंडा बिंडा पिऊन.
दिली बघ दगड दिली बघ. मार
मग दुसऱ्या त्यांना बसून दे, आपण नंतर इथं बसू. धर आरुष घे, आरुष घे, आरुष असा ते बघ, ते पोरं आतमध्ये येत बघ. येऊया, येऊ चल.
इकडे पत्रावाल्या वाढायला लावले.
ऋषी वरांवाली जत्रा.